नमस्कार मंडळी, वर्षा घुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही वेगवेगळ्या पुऱ्या पाहिल्याच असतील, परंतु आज आपण जी पुरी बनवणार आहोत ती अगदी वेगळी आहे. त्यासाठी आपल्याला इथे 4 बटाटे उकडून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ते थंड करून घ्यायचे, साल काढून घ्यायचे. आता आपल्याला हे किसणीवर असे याप्रमाणे किसून घ्यायचे. जर हवं तर तुम्ही मॅशरनी मॅश करा, परंतु मध्ये मध्ये गुठळ्या राहतात, त्यामुळे आपल्याला याप्रमाणे शक्यतो किसणीवरच बारीक करून घ्या. आता हे आपले सर्व व्यवस्थित बारीक किसून झाले. आता आपण ह्याला दुसऱ्या बाउलमध्ये शिफ्ट करूया. हे बघू शकता, आता हा बारीक रवा घेतलाय, तो मी 1 कप घेतलाय मेजरमेंट कपनी. तुम्ही हवा असल्यास वाटीचं प्रमाण ठेवू शकता. त्यामध्ये 2 चम्मच मी लाल तिखट घातले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मी अर्धा चम्मच जिरं घातले आणि 1 चम्मच ओवा घातलाय. ओवा मी हा 1 चम्मच घातला, जेणेकरून त्यामध्ये अगदी मस्त लागतो. आता आपल्याला हे हातावर घ्यायचं आणि तो दोन्ही हाताने व्यवस्थित चोळून याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर ही कस्तुरी मेथी आहे, ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. कस्तुरी मेथी टाकल्यामुळे ना ह्या पुऱ्यांचा स्वाद अगदी वेगळा होतो आणि खायलाही खूप छान अशा ह्या पुऱ्या लागतात. त्यानंतर आपल्याला इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्याला ज्या पुऱ्या बनवायच्या त्या अगदी मस्त आणि क्रिस्पी व्हाव्यात. हे बघू शकता, आता आपण इथे थोडंसं मीठ घालूया. आता आपण हे हाताच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घेऊया. एक साधारण आपण ज्या पुरीसाठी मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला आणखीन एक पदार्थ ॲड करायचा आहे, पण अगोदर आपण याला सर्व मिक्स करून घेऊया. हे बघू शकता, याप्रमाणे आपण हे मिक्स करणार आहोत आणि आपण ह्याच्यात पाणी घालणार नाही आहे सध्या तरी. त्यानंतर आपल्याला त्याच कपनी 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आपण आता हे कोमट पाणी केलं आहे आणि ते टाकून ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. कोमट पाण्यामुळे ना पुऱ्या अगदी क्रिस्पी आणि क्रंची होतात आणि जास्त तेल शोषत नाहीत. त्यानंतर आपल्याला एकदम गच्च पुरी मळतो त्यापेक्षाही जास्त गच्च असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण एक थोडंसं तेल टाकून ह्याला 1-2 मिनटं मळून घेऊ आणि एक 10 मिनटासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जो रवा आहे तो व्यवस्थित फुगला जाईल किंवा त्यामध्ये तो पाणी व्यवस्थित शोषून घेईल आणि आपल्या पुऱ्या जेव्हा आपण बनवू त्या अगदी हलक्या फुलक्या आणि मस्त होतील. 10 मिनिट झालेले आहेत, बघू शकता आपला रवा किती छान फुलला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. पुरी करतो त्या साईजचे आपल्याला गोळे करायचे आणि पुरी लाटताना एक काळजी घ्यायची की ती खूप पतली किंवा खूप जाड ठेवायची नाही. पतली केली तर ती टम फुगत नाही आणि जाड जर ठेवली तर ती व्यवस्थित आतपर्यंत मध्येपर्यंत भाजल्या जात नाही किंवा तळल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला मीडियम अशी पुरी बनवून घ्यायची आहे. पुरी लाटताना इथे पिठाचा वापर करायची गरज नाही आहे. बघू शकता, याप्रमाणे मी आणखीन एक पुरी लाटून दाखवते. आपल्याला ह्याप्रमाणे ह्या सर्व पुऱ्या करून घ्यायच्यात. तोपर्यंत हे बघा, पुऱ्या होत आहेत तोपर्यंत एका साईडला तेल गरम करायला ठेवलं. आता तेल आपलं व्यवस्थित गरम झालं का बघूया. बघू शकता तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पुरी ही तळून घ्यायची आहे. पुऱ्या तळताना कधी पण तेल खूप गरम हवं आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित फुगतील, नाहीतर जर तेल गरम व्यवस्थित नाही झालं तर पुरी फुगत नाही आणि मग ती वातड होते. त्यामुळे शक्यतो फुल गॅसवरती आपल्याला तेल अगदी गरम करून, कडकडीत गरम करून त्यामध्ये हे पुऱ्या तळून घ्यायच्या. याप्रमाणे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. बघू शकता किती अशी टम्म ही फुगली आणि ही साधारण 1 तास अशीच राहते, ह्याला नरम पडत नाही आणि खायलाही खूप मस्त लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.